छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! एक मराठा, एक मराठा! जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं। कुठून घुसा, कुठून घुसा!
नमस्कार, मी संदीप दातखिळे, राजयोग न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र, आज जरांगे पाटील मराठा आरक्षणाविषयी त्यांनी स्थिर भूमिका घेतलेली आहे आणि आता ही शेवटची भूमिका आहे. अकोले तालुक्याने मोठ्या प्रमाणामध्ये मराठा बांधव हे खरं तर मोर्चासाठी मुंबईला रवाना झालेले आहे आणि नक्कीच कुठेतरी मराठा समाजाला आरक्षण मिळालं गेलं पाहिजे, म्हणूनच जरांगे पाटलांनी आता एक नमूद केलंय का आता मी जर गेलो तर पुन्हा येणार नाही, जर आलो तर निश्चित आरक्षण घेऊन येईल. पण अकोले तालुक्यातील जे काही कार्यकर्ते आहेत, त्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर जवळपास गाड्यांमध्ये सजावट करून त्यांनी सुरुवात केलेली आहे. सर्व कार्यकर्ते जर बघायला गेलं तर जरांगे पाटलांच्या भूमिकेला त्यांना मान्यता देत असताना सर्व मंडळी
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
जरांगे पाटलांना कुठेतरी त्यांनी जे काही निवेदन दिलेलं आहे आणि त्याचबरोबर सरकारला अल्टिमेटम दिलेलं आहे का आता यावेळेस मी आरक्षण घेऊनच येणार आणि नाही आलो तर हे शेवटचं माझं अंत्यविधी सुद्धा होणार, म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य सुद्धा केलेलं आहे. मित्र, महत्वाची भूमिका आहे. अकोले तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये सर्व कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सर्व पक्ष आहेत या ठिकाणी, पक्ष म्हणण्यात नाही, परंतु हा मराठा समाज आहे. या ठिकाणी कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित नाही. सगळे भगवे झेंडे आपल्याला पाहायला मिळत आहेत. सर्व पक्षाची मंडळी, म्हणजे त्यामध्ये शिवसेना गटाचे सुशांत गजे असतील, या ठिकाणी शिवसेनेचे मच्छिंद्र शेठ धुमाळ असतील, मनसेचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे कार्यकर्ते, सर्व कार्यकर्ते. परंतु याच्यापेक्षा इथं पक्ष नाही, इथं फक्त मराठा बांधव. थोडंसं जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय आपण. सर्वजण तिकडे चाललात. डॉक्टर कर्लक आपल्यासोबत आहे. मागच्या वेळी सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने इन्व्हॉल्व होता. काय सांगा?
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाज अकोल्याच्या वतीने चलो आझाद मैदान, चलो मुंबई हा नारा घेऊन मराठा आरक्षणासाठी हजारोंच्या संख्येने सर्व बांधव शिवनेरीकडे जात आहेत.
त्यांना एकट्याला घ्या. मला घेऊ, मला घेऊ.
राज्यातून जवळपास करोडोच्या संख्येने मराठा समाज रस्त्यावर उतरला असताना सुद्धा आणि गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाज हा आरक्षणाच्या मागणी करत असताना सुद्धा या सरकारने मराठा समाजाची मागणी पूर्ण केलेली नाही आणि म्हणून शेवटी अपरिहार्य कारणामुळं हा समाज रस्त्यावर उतरला आहे. सर्वांना गणपतीच्या उत्सवाच्या शुभेच्छा देत असताना आमची ही आरक्षणाची लढाई ही रस्त्यावर उतरलेली आहे. लाखो लोक या रस्त्यावर उतरलेल्या एकच मागणी करताय का मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या आणि ओबीसी समाजाचं आरक्षण वाढवावं ही आमची विनंती. म्हणजे कोणाच्या ताटातलं घ्यायचं आमचं कोण समज नाही, कोणाचंही आरक्षण कमी करावं ही आमची भूमिका नाही, तर ओबीसी समाजाचं आरक्षण वाढवावं आणि मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही साधी मागणी घेऊन हा समाज आज मुंबईकडे कूच करतोय आणि नक्कीच मला खात्री आहे की ही शेवटची लढाई आहे, आता नाही तर कधीच नाही. हा एल्गार घेऊन मराठा आरक्षणाची लढाई जिंकूनच आम्ही सर्वजण या ठिकाणी येऊ, हा विश्वास या निमित्ताने वाटतो.
आता नाही तर कधी नाही, हा एल्गार जरांगे पाटलांनी दिलाय, काय सांगाल?
अगदी बरोबर आहे की जरांगे पाटलांनी जो एल्गार दिलेला आहे, आता नाही तर कधीच नाही. गेले 40 वर्षापासून मराठा समाज आपल्याला आरक्षण मिळावं यासाठी संघर्ष करतोय. अनेक जणांनी यासाठी प्राणांच्या आहुत्या दिल्या आहेत. आपले जे माथाडी कामगार युनियनचे नेते नरेंद्र पाटील यामध्ये सहभागी आहेत. त्यांचे वडील, त्यांनी यासाठी आपली प्राणांची आहुती दिली. आणि अशा परिस्थितीमध्ये काही लोक कोर्टात जातात, काही लोक उच्च न्यायालयात जातात आणि या मराठा समाजाच्या आरक्षणाला आझाद मैदान देऊ नये अशी मागणी करतात. खरं तर ही लोकशाही आहे आणि या संविधानामध्ये प्रत्येकाला सर्व चांगले आणि व्यवस्थित अधिकार दिलेले आहेत. न्याय मागणी करताना इतरांवर अन्याय होणार नाही याची सुद्धा काळजी प्रत्येकाने घ्यायची गरज आहे. मात्र राजकारणातून आणि मताच्या गठ्ठ्यांसाठी हे सरकार काही लोकांना न्यायालयात पाठवतात आणि न्यायालयाकडून मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न करतात. पण हे मराठे कोणत्याही मुस्कटदाबीला कधीही घाबरलेले नाहीत, यापुढेही घाबरणार नाही. हा जो मोर्चा आहे आणि आरक्षणाची लढाई ही अतिशय जाज्वल्य लढाई राहील. आणि सरकारने खरं तर संविधानाने प्रत्येकाला अधिकार देताना असं सांगितलंय का लोकांसाठी जे द्यायची गरज आहे, लोकांना जे लोक जे मागतात ते सरकारने दिलं पाहिजे. हे सरकार कशासाठी आहे? इथं जर विधानसभेमध्ये कायदा करण्याची पारित करण्यासाठी त्यांना अधिकार आहेत, लोकसभेत कायदा पारित करण्यासाठी अधिकार आहेत आणि हे अधिकार असताना सुद्धा ते जर बिल पास करत नसतील आणि जे योग्य लोकांची मागणी आहे त्या मागणीवर ते काही उपचार करत नसतील आणि रस्त्यावर लागत येत असेल तर हे सरकार भ्याड सरकार आहे. हे सरकार मताच्या मागे लपणारं सरकार आहे. आणि म्हणून माझी सर्व समाजाला, मराठा समाजाला विनंती आहे की कोणीही न घाबरता, न डगमगता आझाद मैदानाकडे कूच करा आणि आपले मनोज जरांगे पाटील जे आपले समाज नेतृत्व करतात त्यांचे हात बळकट करा.
नक्कीच लाखोंच्या संख्येने बघायला गेलं तर ग्रीन बुकामध्ये नोंद होईल असे शांत पद्धतीने खरं तर मराठा समाज रणांगणामध्ये उतरला होता. सरकारने अल्टिमेटम दिला होता, परंतु पुन्हा एकदा सरकारविषयी एल्गार त्यांनी घेतलाय आणि आता ही लढाई शेवटची असणार आहे. काय सांगाल?
मराठी योद्धा जरांगे पाटलांनी जो काय एल्गार केलाय की 29 तारखेला मुंबईमध्ये आझाद मैदानावर शेवटची लढाई करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे.
रशमध्ये बोला जरा.
आणि म्हणून जो माणूस बायकोला सांगतोय तुझं कुंकू पुसून ठेव, आला तर तुझा नाही तर समाजाचा, एवढा प्रामाणिक माणूस आजपर्यंत मराठ्यांना कधी नेतृत्व करायला भेटला नाही. मग आमच्या सगळ्या मराठी समाजाचं कर्तव्य आहे की आपल्यासाठी जो माणूस लढतो त्याच्यासाठी आपण सुद्धा मरायला तयार राहिलं पाहिजे. मित्र, आपण मराठी राज्याचा जर विचार केला तर तुम्हाला सांगतो, 155 आमदार मराठ्यांचे, अनेक खासदार मराठ्यांचे, कुठे गेले आमदार खासदार? अरे तुम्ही ज्या जातीतून जन्म गेला ती जात आज संकटात आहे. त्या जातीच्या मुलांना आरक्षण मिळत नाही, शिक्षणात आरक्षण नाही, नोकरीत आरक्षण नाही, आणि तुम्ही खासदार आमदार कोणत्या जीवावर झालेली? म्हणून माझी सगळ्या मराठी समाजाला विनंती, जो जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समिती सदस्य असेल, नगरसेवक असेल, आमदार असेल, खासदार असेल, मंत्री असेल, जर त्यांनी मराठी समाजाला या आंदोलनाला पाठिंबा दिला नाही तर इथून पाठीमागे त्यांच्याबरोबर राहू नका, त्यांना मतदान करू नका, त्यांना घरी पाठवा भांडी घासायला. हा मराठी समाजाचा एल्गार आपण सगळ्या महाराष्ट्राची मराठ्यांनी घेतला पाहिजे.
नक्कीच सरकारच्या विरोधात खरं तर हा अल्टिमेटम आहे, सरकारच्या विरोधात आहे. आपल्याबरोबर शिंदे सरकारमध्ये म्हणजे असताना मुख्यमंत्री असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस असतील किंवा त्यांच्याबरोबर अजितदादा असतील, ही सर्व मंडळी त्यांच्यासोबत होती. परंतु आज शिवसेनेचे नेते तालुका अध्यक्ष सुशांत गजे आहे, हे खरं तर सत्ताधारी पक्षामध्ये आहे, तरी पण सरकारच्या विरोधामध्ये एक मराठा म्हणून ते सुद्धा आता या आंदोलनामध्ये सहभागी झाले. काय सांगाल? बोला.
संदीपजी, याच्यात पक्षीय मतभेद किंवा पक्षीय जोडे, राजकीय जोडे बाजूला ठेवून एक जात म्हणून, समाज म्हणून अकोल्यातील आम्ही सर्व मराठा समाजाचे बांधव जरांगे पाटलांच्या खांद्याला खांदा लावून या आंदोलनात उतरलेलो आहोत आणि कुठल्याही परिस्थितीत माघार घ्यायची नाही या तयारीने आम्ही सर्व आहोत. त्यांच्याबरोबरीने राहू, खांद्याला खांदा लावून काम करू.
नक्कीच वेळ आली तर मराठा समाज हा जर एकत्र जर आला तर काही पण करू शकतो. सर्वात जास्त आमदार आणि खासदार मराठा समाजाचा आहे, परंतु मराठा समाजाला कायमच दुय्यम भूमिका दिसली जाते. याचं कारण एकमेव म्हणजे असंघटितपणा. आज तरुण वर्ग सुद्धा यामध्ये सहभागी होतोय. काय सांगा?
हे बघा, मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलंय की त्यांच्या पत्नीला त्यांनी सांगितलंय की कुंकू पुसून तयार राहा, आलो तर तुझा नाहीतर समाजाचा. ह्या भावनेतून मनोजदादा जरांगे पाटील जर मुंबईत चालले आणि सरकार त्या ठिकाणी त्यांना अडवण्याचा कुठेतरी प्रयत्न करते, या माध्यमातून मला सरकारला सांगायचं आहे की जरी मनोजदादांनी आवाहन केलेलं असेल की हा मोर्चा शांततेत होणार आहे, परंतु तरुणांच्या मराठा समाजाच्या भावना तितक्याच तीव्र आहे. जर मनोजदादांच्या केसाला जरी धक्का लागला तरी हा मराठा समाज स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणून या माध्यमातून सरकारला सांगायचं आहे, मोर्चेकरी मुंबईत येणार म्हणजे येणारच. त्यांची कशी व्यवस्था करायची, कायदा सुव्यवस्थेचं काय करायचं हा तुमचा प्रश्न आहे. आमच्या मोर्चेकऱ्यांची एकही गाडी अडली नाही पाहिजे. आमच्या मनोजदादांच्या केसाला जरी धक्का लागला तरी हा मराठा समाज शांत बसणार नाही. आणि म्हणून आम्ही अकोल्यातून आमचा सगळा तरुण मराठा, आमचे सगळे सगळे मराठा समाज त्या ठिकाणी आता शिवनेरीकडे जातोय आणि शिवनेरीवरून मुंबईकडे प्रयाण करतोय. त्या ठिकाणी मराठे उद्या मुंबईमध्ये धडकणार म्हणजे धडकणारच.
मराठा मराठा
खरं बघितलं गेलं तर आज सर्व मराठा समाज हा एकत्रित झालेला आहे आणि घेऊन खरं तर आता मराठा समाज रस्त्यावर उतरलाय. आज शिवनेरीवर जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे जे ज्या जन्मभूमीवर ते आता त्या ठिकाणी नतमस्तक होणार आहे आणि मुंबईला मध्ये रवाना होणार आहे. न्यायालयाने त्यांना जरी परवानगी नाकारली, परंतु आत्ता नाही तर कधी नाही अशी भूमिका खरं तर मराठा समाजाने घेतली. म्हणूनच अकोल्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये हे जे काही बांधव आहे आपल्या समाजासाठी जरी चालले गेले असेल तर तमाम मराठी समाज आज नक्कीच त्यांच्या पाठीमागे आहे. तुम्ही द्याल, तुम्ही सांगाल ती हाक त्यावेळेस द्याल, त्यावेळेस आम्ही तुमच्यासोबत राहू असं हे म्हणून हे सर्व तरुण वर्ग असेल, सर्व पक्षीय लोक असतील, मराठा समाज जर एकत्र आला नक्कीच कोणालाही झुकू शकतो, परंतु आत्ता नाही तर कधी नाही. म्हणून सर्व बांधवांनी एकत्र येणं आणि आपल्या समाजासाठी लढा देणं गरजेचं आहे. म्हणूनच ही सर्व मंडळी अकोल्यामधून रवाना होत आहे. मी प्रतिनिधी संदीप दातखिळे, Rajyog News, अकोले.